गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतंय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
आयला का तू एक बाई आहे बावळट, मला म्हणते गटुड्यात ठेवले बघ वालानीवर इस्त्री कप, तरी मी म्हणतो इस्त्री केलेले कपडे गटुड्यात कसे. बरं ऐक,
अहो मला नाही ध्यान राहत, ही कळतंय सगळं, म्हणून म्हणलं ठेवलंय का काय गटुड्यात.
बर बर एक ऐक, मी काय म्हणतोय, माझं गावात थोडं काम आहे.
हा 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 हा.
काय मी ते काम बी करून येतो आणि दूध बी घालून येतो, मला जरा उशीर लागल, लय कला कला करू नको, आलो मी लगेच.
बर बर, या लवकर. या या.
बाईची कटकट कटकट असते माझ्या माग. हे दूध घालायचं, हे गाबडं बी कुठे गेलंय काय माहिती तिच्या आईला. आलो बर का गा, हा येतो मी जाऊन, दूध घालून आलो, काम झालं माझं. इथं पाईप फुटलाय पाण्याचा.
मला बी दादा म्हणते ती, आपल्या जर का कोणी नादी लागलं तर आपण बी असा माणूस आहे, एका एकाचे वाट लावू शकतो. दादा तसाच वादा, आपल्या जर कोणी वाचो वेगळं बोलला तर बाबा आपला आकलेचं औषध. जर का कोणी नडला आपला डायरेक्ट एकच विषय असतो, तोलडा. आपलं त्याच्यापेक्षा जास्त काय चलत नाही. आपल्याला कोण नाही कोण गावलं काय जिकडे तिकडे फिरावं तर सारखं डोक्याला टेन्शन. काय एकट्याने कोवर फिरायचं, एकाला दोघ असलं मग काहीतरी व्हायचं बरं वाटतं. एकाला म्हणलं की लय टेन्शन येतंय, काय कुठं कोण काय.
का
अण्णा काय कुठं चाललाय?
चाललो दूध घालायला बाबा.
अहो, कवा यासाठी काम करताय तुम्ही?
काय करतो बाबा, आमच्या नशिबातच ती काम आहे. तुमचं बरं आहे, आज तर गाडी लईच टाईट दिसती.
अहो टाईट काय, हे असलं धंदा तर मी लगेच दिन फेकून कुठे बी. तुम्हाला एक सांगतो, चर्चा करत नाही. काय अण्णा, आपलं एक काम करायचं.
काय करायचं तुझं काम?
अहो कामाचं तर जाऊन दे, काय तुम्ही सारखेच काम करताय. खरं सांगतो मी, तुम्ही अकलेचं औषध घ्या, त्याशिवाय तुम्हाला काय जमणारच नाही.
नको रे बाबा, इथं भेटलाय तिथं नको भेटू तू.
अहो काय तुम्हाला करायचंय?
ते अकलेचं औषध तुलाच मुबारक.
अहो तुम्हाला कसलं टेन्शन घरचे येणार नाही, टेन्शन मध्ये राहताय तुम्ही.
तुला काय करायचंय?
मी बघा कसा मन मोकळा राहतोय.
आम्ही टेन्शन, तू मन मोकळा राहतोय म्हणजे कशामुळे माहितीये का? त्या अकलेच्या औषधामुळं.
बघा की तुम्हाला जाऊ, तुम्ही नुसते माझ्या तर बघा का, मी लगेच घेतो माझ्यासाठी. अहो बघा तर, अहो का
मला नको बाबा, तू घे, तुला घ्यायची तर. अवघड का तुझा अर्जुन.
लय भारी, तुम्ही माझ्या तर बघा.
मला नको बाबा, मला जाऊन दे. जाऊ नाही, मला नाही घ्यायची,
हो का नाही जर घेतलं तर मग तुम्हाला सांगितलं ना, मग मी आयुष्यात बोलायचो नाही.
मला घ्यायची नाही.
तुम्हाला माझी शपथ आहे, माझ्यासाठी घ्या, परत नाही, परत नाही, नाही ना.
ज्यावेळेस मला घ्यायची ना त्यावेळेस तुला सांगेन, मला आत्ता घ्यायची नाही.
या वेळेस फक्त माझ्यासाठी, माझ्यासाठी.
तर तू अर्जुन म्हणतो ते बी खरं आहे बरं का. तो म्हणतो अकलेचं औषध घेतल्यानंतर टेन्शन जातं. जेव्हा बघावं तेव्हा मला हे खुशीतच दिसतो. आज मला वाटतंय आपण स्वतः अकलेचं औषध आहे का नाही घेऊन बघावं, बघू टेन्शन जातंय का. कारण मला खूप टेन्शन आहे, खूप टेन्शन आहे. पोराचं टेन्शन, घरी बायकोचं टेन्शन. काय आज अकलेचं औषध घेऊन बघतोच, जातोच त्या अर्जुनची गाठ घ्यायला. अर्जुन
गावांना
इकडे इकडे, तुझ्याकडे काम आहे, इकडे तू इकडे ये.
आयला आपण ज्याच्या त्याच्यासाठी नाही तेवढं करतोय. काय बोला की अण्णा, आता काय तुम्ही मला म्हणलं काय नाही तुझ्याकडे नादी नाही लागायचं, मग आता तुमचं तुम्ही माझा मी बघतो. आता माझं कसं आहे, सुखानं खातोय, त्यात मला कुठंतरी तुम्ही मोकळ्यात त्या उकळात कुठं बसाल.
बरं ऐक, राहून दे सगळं उकाळण कुकळ. मी काय म्हणतो ते ऐक.
अण्णा मला कसं वाटलं, म्हणलं अण्णाचं तरी करावं भलं, पण तुम्ही म्हणताय माझंच खरा, त्याला मी काय करू?
बरं अर्जुन, राहून दे सगळं आता.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
तू म्हणतो अकलेचं औषध पिल्यानंतर जरा टेन्शन जातं.
अहो, काय टेन्शन नाही,
हे तुझ्या शब्दाला माझी सहमती. काय झालं माहिती का, मला लय यार अर्जुन टेन्शन, एवढं टेन्शन, घरी पोराचं टेन्शन, बायकोचं टेन्शन, अख्ख्या संसाराचं मला टेन्शन आहे बघ. एक काम कर, आज मला तू आहे ना थोडी देच आज प्यायची.
दे तुम्ही, पण कसं माझं बी काय नाव बिव सांगायचं नाही कोणाला.
नाही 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 नाही, आणि तूही कोणाला सांगू नको.
हे मी तसला आहे.
नाही, थांब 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 थांब, हिथं नको, हिथं नको, इथं माणसं बघताना आपल्याला. चल आपण तिकडं घेऊ एका जागी. चल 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 चल, हा चल.
चला चला, एक साईडला जाऊ.
अर्जुन कोणाला सांगायचं नाही,
तुम्ही कशाला अण्णा टेन्शन घेताय?
बघू मी कधीच घेतलेली नाही.
अहो तुम्हाला बघा कधीच काय होणार नाही.
इथं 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 जायचं का?
हा इकडं बसूया साईडला, कोण नाही तुझं आपलं इकडं, एक नाही ना दोन नाही.
कोणी बघणार नाही. चल तिकडे.
या इकडं.
अर्जुन कोणाला सांगायचं नाही.
तुम्ही कशाला अण्णा टेन्शन घेताय?
इकडं माणसं ती लवकर दे, दे बरं,
कोण नाही तुझ घ्या. तुम्ही बघा तर काय, एकदम तुमच्या डोक्यातलं टेन्शन जाणार.
बघतोच मी आज.
बघा मला आहे का टेन्शन काय कुठलं? हा ना, काय नाही, लय भारी आहे. काय नाही होत. हा ना, हा ना, हा ना, हा हा ना, माझ्यासाठी.
ए यार कसलं लागतं का कडवट. अरे बाद झाले,
हा नाही घ्या, काय नाही. अहो, मी आहे तुम्हाला सोडून नाही जात.
कशी पेता रे तुम्ही हे?
अहो तसंच प्यायचं, थोडं थोडं सुरुवातीला होतं तसं, एवढं तेवढं काय तवा. घ्या घ्या गोटामध्येच हा ना. हा ओके झालं. इकडे द्या परत. तुम्ही गिनाल चाल खिशा बिशात तुमच्या आभाळ कोसळायचं. मी ठेवतो माझी.
अरे अर्जुन पण तू पेता कसं तुम्ही एवढी?
हा अहो हे जितकं चांगलं औषध आहे ना, तुम्ही दवाखान्यात जाताल कुठं जाताल काय नाही.
नाही नाही, पण टेन्शन जात का खरं?
अहो कळेलच की तुम्हाला आता. बघा तुम्हाला कसलं टेन्शन नाही येणार. तुम्ही माझ्याकडे सारखं याचाल.
अरे अजून अजून तर मला काहीच नाही. म्हणजे हे मी बघतो तुझं लोकाचं वाकडं तिकडं पाऊल, पण मला अजून काहीच नाही,
हाय थोडस जातो जरासं थोडासा वेळ.
अजून काहीच नाही मला, अजून काहीच नाही.
काय नाही असून दे, बसा शांत, काय नाही, बसा.
अर्जुन,
हो बोला की अण्णा.
ए अर्जुन,
हा बोला की.
तुला एक गोष्ट सांगायची मला.
हा बोला की.
काय औषध आहे का अजून? औषध आहे का अजून?
हाय पण आता जावं लागल आणायला, पैसे पण माझ्याकडचं संपल्यात. आहेत का काय सुट बीट आहेत का काय पैसे?
लय लय भारी औषध.
घेऊन येतो मी. तुम्ही कशाला टेन्शन घेताय मी असल्यावर?
पैसे नाही माझे.
माझं बी काय नाही तसं, तुमच्यासाठी म्हणतोय मी. माझ्याकडे होतं तर मी दिलं का नाही लगेच?
तू एक काम कर, अजून असं मला दे औषध, दे औषध.
हा, खोल खोल नाही अण्णा, मी काय कशाला लबाड बोलतोय.
कोणाला सांगू नको, कोणाला सांगू नको,
हा, शब्दात बदल तर बापात बदल. अर्जुनचा शब्द नाही नाही
कोणाला सांगू नको, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही बघ मग.
नाही नाही, मी कशाला सांगतोय कोणाला काय, शब्दानं कोणाला बोलणार सुद्धा नाही. हा,
अर्जुन,
बोला की अण्णा.
मला औषध दे अजून.
देतो देतो, जरा वेळ बसा जरा शांत.
दे लवकर औषध दे, औषध.
हो देतो देतो, बसा जरा शांत, शांतता घ्या जरा, शांतीला धरा. हातानं उद्योग केला हे आता आपल्या चांगलं यायचंय. चल बाबा आपलं आपण तरी जाऊन कमीत कमी घरी तरी सांगू, बाबा पिऊन पडला, घरची एक मोकार बघत तोंडात कुठं बसायची, उगाच नको त्याच्या नादी लागून रे, वाटोळ करून घेतलं हाताने, काय नाही खरं.
गोटी गोटी, काय बाया ही पोरग बी असं गाबड गेलंय का नाही कुठं, सरपण नाही चुलीला, काय नाही, कशावर स्वयंपाक करत, अजून आल्यावर बोंबलत बसतेली दोघं बी. त्यांना सरपण काटकाच तर याडच नाही. मी नाही केला स्वयंपाक तर उपाशी मारतेली. काय करावं? अरे गोटी गोटी, अरे ये की इकडं.
का ग माझ्या नावाने वराटती?
अरे तुझ्या नावाने नाही वरडत, पण सरपा बिरपान चुलीला. आणि बाप कुठे गेलाय तुझा?
बाप दूध घाला गेला सायकल घेऊन.
मग काय तुला म्हणलं का नाही येतो बितू, आता काय तिकडेच राहायचंय का? गिळाय तुम्हाला नको वय करायला काय? आ सरपण कुठने आणू, मी कुठने आणायची? वैताग दिलाय बाया गाबड्यानी एक, बाप बी तसलाच. जा बघ कुठनी तरी गिळाय लागत नाही व्हायला तुला.
तू बघ, मी चाललो खेळाय.
हा ये परत तू खायला, मग सांगते तुला. अजिबात थोड उठी गोळ उठी काम करत नाही ती. हा काय हाय का येतात तेल हाय का काय हाय का काय, सगळं बापाने बी घरात लक्ष द्यायचं नाही, काय नाही. हा कशावर करायची स्वयंपाक मी? चुलीला सरपण नाही का काय नाही, पिठी बी हाय का नाही कुणास ठाव. काय वैताग हाय नसता हाय का करायचं काय नाही काय र देवा. नशिबाला लोक असा नवरा असा कशावर करू आता? वैताग आला ग मला या संसाराचा, कसं करायचं काय करायचं, कोण द्यायचंय आता?
आली की हात बाया सारून जेवाय बसते ती कोण द्यायचं मला आता काय आणू, कुणाला जाऊ पावसा पाण्याचं माझ आहे, कोण देणार आहे आता मला? आलं की नुसतं घर डोक्यावर घ्यायचं, ती वाढ जेवाय वाढ जेवाय, कुठनी द्यायची मी? वैताग आला मला ह्या नशिबात माझ्याच. चल बाया, रडत बसून तरी काय उपयोग आहे, कुठं तरी आणावं लागल. जाते बाया, गेले ती बाया. सकाळ धरणी पत्ता नाही ह्यांचा बी, दार बी बसाना. जाते आता इथे बघून कुठं गेले ती कुठं नाही. सकाळपासून तपास नाही ह्यांचा. काय करावं बाप लेकाचं बी तसलंच, बापाला तर काळजीच नाही घरची दारची. चल बाया, बघते कुठं गेल्यात सकाळपासून यांचा तपास नाही. बघते त्या ह्याच्या तरी घरी आहे का नाही ती. हा वैताग दिला ह्या माणसाने. कुठं गेलाय? आव तात्या, आव ती भेटला का गोट्याचा बाप भेटला का तुम्हाला इथं सकाळपासून?
नाही दिसला इकडे. नाही.
अहो कुठं उलटल्यात काय माहिती. काय बाय आता कुठं धावायचं, माझा पाय दुखायला. इथं झोपलात का काय उलटून पडल्यावाने, कसली काय झोप तरी लागली ह्यांना. हा घरदार सुचतय. ऐ ऐ अहो उठा की. ओ अहो घरबीर काय कळतंय का नाही तुम्हाला? हा घरी बिरी जायचंय का नाही? ऐ आता बाया काय करावं ह्या. अगो बाया पिल्यात का काय वाशी तू या? पिलाय का काय तुम्ही? कोणी दिली तुम्हाला दारू? हा पिलाय वय? अहो सांगा की पिलाय का काय? आता कसं कर्मा करायचं ग बया, पिऊन दिगाना. आता कसं पोरा बाळाचं वयाचं माझं वयाचं ग बया.
ए, काय आलं का बोंबला तुला?
अहो तुम्ही पिऊन झालाय दंग, आता कसं वयाचं इथं उलटून पडलाय कालच्यानी. कसं ग बया, माझ्या नशिबाने वय वैताग दिला. काय हे कोणी तुम्हाला शिकवली प्यायला?
कोण पेलंय?
तुम्ही पिला ना? कोणी दिली?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा नाही मग कसं पडला इथं?
झोपलो मी.
आता कशाच झोपायचं? कालचा या कसा आज सकाळचा अख्खा अहो कुणी तुम्हाला प्यायला दिली ती तरी सांगचाल का नाही? कसं रे देवा, आता माझं वाटुळ झालं का नाही? पोरा बाळांचं कसं व्हायचं हे असं पिऊन धिंगाणा घातल्यावर? कुणी तुम्हाला प्यायला पैसे दिलं? हा तुम्हाला कामाला लावलं होतं का प्यायला लावलं होतं? नीट बसा की चला की घरी आता तरी. हा काय काय झालंय तुम्हाला?
अजिबात
कुणी पाजली? कुणी मला नाव सांगा त्याच, सांगा पटकन. हा
नाही फिरवून.
अहो पिलाय तुम्ही?
नाही.
वाशी तुई ग बाय, कसं व्हायचं ग, झालंय ग.
काय?
तुम्ही कुणी दिली तुम्हाला प्यायला? हा अहो आपल्याला हाय का अन्न खायला आणि तुम्ही पिऊन बसलाय वय. हा
नाही पिलो, नाही पिलो, नाही पिलो, नाही पिलो.
अहो प्यालाय वाशी येतोय की सगळ्यांना नाही प्यायला म्हणताय वय. हा
चल.
चला. हा बाकी चप्पल तरी घाला, पडचल तिकडं, चप्पल घाला. हा घाला, चला
गवत तुम्हाला
चला घरी. गाबड एक कुठं गेलंय त्याला एक फिरून फिरून पाय दुखलं हुडकून हुडकून. चला घरी आता तू. अहो घरी चला की, घरी चला की.
येतो म्हणून मी
हा मग चला, लय बेवड्याच्या वर झालंय, पडचाल बघा. कोणी दिलं तुम्हाला प्यायला? कोणी दिली?
तुला खरं सांगू का,
हा
मला आलं टेन्शन डोक्यात.
कशाच व तुम्हाला टेन्शन आलं? हा 10 पोरी बाळांची लग्न तुम्हाला करायच्या ती बघितला तर एक लोक
अगं अगं त्याच की लोकांची लेकरं बघ कसं झाल्यात, कोण इंजिनियर झालंय, कोण वकील झालंय.
काय झाल्यात? अव त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं तेव्हा इंजिनियर वकील होतो, दारू पिऊन होत नाही.
मी कष्ट करत नाही का?
करता करता कष्ट करता ही काय असं झाडाखाली उताना तेवढा करून पडता.
रोज सकाळी उठतो, सायकल किटली घेतो, अख्ख्या गावामध्ये रतीब घालून येतो.
हो हा हा 50 गायांच्या धारा घालतो. हा रतीब घातला.
तू म्हणती कष्ट करता का?
मग रतीब घातला मग ते पैसे जातात कुठं?
कष्ट करतो मी, कष्ट.
कष्ट लोक करतात म्हणून त्यांची पोरं एवढी इंजिनियर झाली, साहेब झाली, वकील झाली. तुमचा असाच राहायचा आहे बापावानीच.
माझा बी होणार.
होय हा स्वप्नच बघा.
चल चल चल.
हा चला.
चला. प्यायला येत एवढं आणि घर कळाना वय घरी यायचं. चला. हा काढली, चला. अहो जेवा बिवायचंय का नाही तुम्हाला? नाही गिळायचं का? पोरग बी झोपलं, पोरग बी नाही जेवत, मला बी नाही जेवायचं. मरू दे तिकडं, झोपते मी बी.
झोपली वाटतंय. ए, ए, उठ की.
काय?
अगं तुला सांगायचं म्हणजे खरं तू म्हणते का नाही पेलता पेलता पेलता, अगं मी खरंच पेलतो.
का प्यायला होता मग?
का पेलतो? अगं माझ्या डोक्याला लय वैताग आणि नुसतं टेन्शन. बघू त्या गाबड्याचं भवितव्य बघायचं, तुझं बघायचं, घराचं सगळं बघायचं मला. आणि काय काय दूध एवढं एवढंस जातंय, काम धंदा नीट नाही. ह्या पावसामुळे रानात काम करतो, ह्या पावसामुळे रानातली काम नाही.
मग मग पिऊन तुम्हाला सांगते, पिऊन तुमचे ही होणार आहेत का? हा
अगं तो हे माहिती ना तुला अर्जुन, अर्जुन, अगं तो म्हणला थोडंफार तुम्ही अण्णा अकलचं औषध घ्या म्हणजे तुमचं टेन्शन जाईल, म्हणून ग मी खरं घेतलं.
हा काय? अहो त्याला काय मूड द्याला कळत, तो काय बी लोकाची घर अशीच बाद करून ठेवतो.
बरं माझा एक शब्द ऐक, माझं स्वप्न आहे, माझा पोरगा डॉक्टर व्हायला पाहिजे.
हा हा नाही बाया, माझा पोरगा पोलीस, पोलीस करायचाय माझ्या पोराला.
अगं ऐकून घे, डॉक्टर का म्हणतोय मी, डॉक्टर जर केला तर तो गरीब माणसांची सेवा सुद्धा करेल.
हा हा हा. अहो पोलीस केला तर तो किती बाउंड्री जाईल, कुठं जाईल, किती जनता म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची सेवा करून तो. डॉक्टर तरी काय नसता, दवाखान्यापुरताच आहे.
माझं मत आहे डॉक्टरच व्हायला पाहिजे.
हा
काय बी म्हणतो.
माझं मत आहे पोलीस. मग बघा आता, आता तो काय म्हणतोय तिथने पुढं त्याच्या शिक्षणावर आहे सगळं अवलंबून.
नाही शिकवायचा. आणि आजपासून तोबा तोबा, आजपासून कानाला चिमटा, दारू घेणार नाही, काय घेणार नाही, काय नाही.
हा
कारण काय या दारू नावाची बदनामी होईल का माझी.
मग आता किती लोक बघत होती मी तुम्हाला बघाय आली तर सगळं पिऊन पडलेला, कितीतरी लोक बघत होते तुम्हाला कसा पडलाय कचऱ्यात पाटील म्हणून.
जाऊ दे आता, झालं गेलं आता, पुन्हा तेच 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 बोलून उपयोग नाही. कारण काय आहे, किती वेळा जरी बोललो तर झालेली गोष्ट झाली आता. काय इथून पुढे आता आपण सुधारायचं.
पोरग झोपलं, जेवलं नाही रात्री, तसंच झोपलं.
गोट्या, ए गोट्या, जेवलं नाही का रे बाळा? गाढ झोपलाय ग तू, नाही उठणार आता.
झोपू दे, झोपू दे.
अण्णा कधी पेतात का ग? हा, काय ग असलं टेन्शन?
कधीच नाही.
किती पाटलीन बाई रडत होती अगं.
होय.
मग काय,
तुम्ही गेलता काय तिथं?
मग बघितलं की आपण सगळ्यांनी.
होय ना.
असं बाया किती रडत होती ग पाटलीन बाई. नसावं ग असं, किती वाईट वाटतंय ना.
पण
कधीच नाही, पण कधी न पिणारा माणूस पण का प्याला असत्याला अण्णा?
काय माहिती आता त्यांना काय असेल टेन्शन, कशाचं आलं असेल.
टेन्शन असल्याशिवाय नाही ना माणूस असं करत.
पण नाही हो, कधीच आणणार नाही. आम्ही तर आतापर्यंत बघितलं नाही त्यांना.
नाही नाही नाही, काहीतरी असलं पाहिजे ग टेन्शन.
हाय का नाही? काहीतरी असलं पाहिजे हो.
पाटलीन बाई लय रडत होती पण लय वाईट वाटलं मला पण.
होय ना.
हम्म.
काय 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 करायचं मग आता?
बाई, सरपंच गेले तर कधी येतात कुणास ठाऊक. ह्या मोबाईल मध्ये बघून बघून बी कटाळा आलाय. कधी येतात काय माहिती, दिसा नाहीत बी अजून. चल जाऊ दे, मरू दे. कवा येतात कुणास ठाऊक.
सरपंच घरी आहेत का नाही काय माहिती आता. सरपंच, अ सरपंच,
कोण आहे?
अहो मीच आहे.
का हो?
सरपंच आहेत का?
नाही, ते जरा बाहेर गेल्यात. काय म्हणताय?
अहो त्यांच्याकडे थोडं काम होतं माझं.
काम होतं? काय काम होतं?
काय आमचं काम असणार, तुम्हाला परिस्थिती तर माझी माहिती काय आहे. ते पोराला जरा लागायचं होतं मला पैसे, म्हणून आलतो सरपंच.
पैसे लागायचं होतं वय? आपण पहिलेच दिलेलं, अजून तुम्ही दिलं नाही तर की तोवरच पैसे मागायला आलाय अजून.
अहो हो बरोबर आहे दिलं. आता आम्हाला आधार असला कोणाचा आहे तुमच्याशिवाय? पोराचं भवितव्य बघायचंय.
अहो होय अण्णा, पण ती पण नाहीत अहो घरी सरपंच.
बघा काहीतरी करा, तुम्ही करा काहीतरी.
बरं आता पोराचं म्हणताय म्हणून देते बरं का तुम्हाला, नाहीतर मी काय पैसे बिशे दिलं नसतं तुम्हाला. पण कशाला लागायच्यात पोराला?
द्या हो द्या, पदर पसरतो तुमच्याकडे, पण द्या, माझ्या पोराला लागायचं का हो.
अहो नाही, एवढं ना काही काय करू, देते मी पोरासाठी म्हणून देते. थांबा जरा, किती देऊ?
द्या काय जास्तीत जास्त जेवढं मिळतील तेवढं द्या. त्याला लांब पाठवायचं आहे मला. हो शिकवायसाठी हो.
शाळेला पाठवताय का शिकायला? बर बर देते, थांबा आले.
बघा तेवढं द्या हो.
बर बर ठीक आहे, देते. पोरासाठी आहे म्हणून देते बर का, नाहीतर त्यांच्या व्यतिरिक्त तर मी कधी रुपया देत नाही कुणाला. पण तुम्ही पोराच्या शिक्षणासाठी म्हणताय म्हणून देते.
अहो ताई, तुमची दया जर झाली ना, तुम्हाला हजर विनंती करतो मी, तुमची दया जर झाली आणि माझं पोरग जर झालं ना मोठं, तुमचं नाव काढेल हो, तो नाव काढेल.
बर थांबा, आले 2च मिनिटं.
या या.
धरा, कालच आलं होतं माझ्याकडे पैसे, मी आले शिक्षणाच्या कामी, बरं झालं.
सरपंच ताई, तुमचं फार मोठं उपकार झालं हो माझ्यावर. अहो या गरीबावर फार मोठं उपकार झालं. अहो ह्या पैशाने माझ्या, ह्या पैशामध्ये माझ्या पोराचं भवितव्य दडलंय हो, भवितव्य दडलंय खरं.
अहो अण्णा नका रडू, आता दिलेत ना पैसे, होईल तुमच्या पोराचं काम.
लय तुमची मेहरबानी झाली. मी तुमचा उपकार आयुष्यभर विसरणार नाही सरपंच ताई, आयुष्यभर नाही.
अहो अण्णा खरंच नका रडू हो, होईल तुमच्या पोराचं काम, असं नका करू.
बर सांगा तुम्ही सरपंचाला.
हो सांगते मी, नका काळजी करू, जावा तुम्ही.
जाऊ का मग मी?
हो हो या या या. काय बाई ह्या पैशापायी माणसावर काय, परमेश्वरा एखाद्या गरीबावर काय काय वेळ आणतोयस तू. ह्या पैशापायी भीक मागायची पण वेळ आणतोय. माणूस रडत होता, त्याच्या मुलाच्या उपयोगाला आज माझ्याकडचे पैसे आले ना, हे बघून मला ना खरंच आनंद झाला. देवा त्याच्या पोराला ना चांगलं काम लागू दे.
हो का पाटील चाललेत, हो का पाटील?
हो.
अण्णा,
काय होता ते सागर?
तर हे काय तुमचं, काय तुमच्याकडे काम आहे, मला काय माहिती.
माझं काम म्हणजे माझे पैसे घेतले किती दिवस झाले? हा, अहो किती दिवस झाले अण्णा, विचार करायचा की काय बोलत नाही माणूस, पण आपलं काय बोलायचंच नाही.
अहो तात्या घेतलं तुमचे पैसे, मी नाही म्हणलोय का? दे ना हो. आता माझी परिस्थिती सध्या लय बिकट आहे.
हो, मला पण पैशाची गरज आहे म्हणतो मी आलो, मी बोललो नाही, बोलतो कधी एवढे.
अहो तुम्ही एवढी मोठी माणसं तात्या, तुम्हाला गरज आहे, माझ्यासारख्याने काय करावं सांगा तुम्ही.
ते मला आता काय सांगू नका तुम्ही, मला पैसे पाहिजे.
ताते ऐका, हाय त्यांची परिस्थिती वाईट हालाकीची, तर घ्या की समजून, देतेल ती.
आपण मला पण पाहिजेत पैसे.
असं एकेरी येऊन जमतं का? तुम्ही म्हणता आता पाहिजे म्हणजे पाहिजे, तर कसं द्यायचं लगेच?
अहो पण मला माझी पण गरज आहे ना,
अहो गरज आहे, पण वेळ काळ ती तरी बघा ना जरा.
देतो तात्या, तुमचे पैसे ठेवणार नाही. अहो तुम्ही मला मदत केली हो, माझ्या गरीबाला तुम्ही मदत केली.
पण ह्याची जाणीव ठेवली पाहिजे तुम्ही मग, हा?
ठेवणार ठेवणार जाणे ठेवणार.
मला मागायला होता तुम्ही पैसे म्हणल्यावर काय, त्यावेळेस गोड बोलून घेतलं.
अहो आता कामधंदा नाही. हो ना, दिलं असतं पैसे, पण आता कामधंदा नाही. त्या पावसाने सगळा घोळ केलाय बघा, सगळीकडे बघावं रानात पाणीच पाणी पाणीच पाणी, कोणी कामाला सुद्धा बोलवा ना.
बरं जाऊन द्या, तुम्ही कधीपर्यंत द्याल ती सांगा.
देतो एक 15-20 दिवसात तरी मला कालावधी द्या.
बघा नक्की सांगा मला, एकच वायदा सांगा,
हो हो नक्की देईन मी. बरं एक काम करा, एक महिन्याने ना तुमचे पैसे मी दिलं म्हणून समजा.
बघा फसू नका.
नाही फसवत तुम्हाला,
अण्णा बघा, नाही तर हे टाइम करत होता म्हातारे.
नाही देतो सागर मी तुला.
आता मी घेतोय तुम्हाला, तुम्ही माझं आहे म्हणून गोड बोलून ह्याला नेतोय म्हाताऱ्याला.
अरे सागर, पण तुला माझा स्वभाव माहिती आहे ना.
हाय की, पण ही तुम्हाला सांगतोय म्हणून मी म्हणतोय तुम्हाला, कळलं का?
नाही देतो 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 मी एक महिना देतो देतो एक महिन्याने तात्या नक्की तुम्हाला मी पैसे देतो.
बस चला तात्या, देतात की ते.
बघा हा.
हा माझं तुम्ही फार उपकार केलेला हो.
चला.
मी उपकार विसरणार नाही तात्या तुमचं.
बर, असू द्या, तुम्ही जा. जाऊ का आम्ही बी?
हो हो हो.
तेवढं
चालेल.
15-20 दिवसांनी.
देतो देतो, मी देतो.
हा, येऊ का?
हा. हा, या. काय हाय, अन्नावर सगळ्याचं कर्ज झालंय. परिस्थितीने मला हे वेडलंय हो, परिस्थितीने मला वेडलंय, काय करू?